बघूयात पुढची बातमी. डॉक्टरकी सोडा म्हसरं बोडा असं आंदोलन दलित महासंघाच्या वतीनं करण्यात येणार असल्याचं जिल्हाध्यक्ष उत्तम मोहिते यांनी सांगितलंय. सांगली सिव्हिलमधील उपचारासाठी आलेल्या तानाजी रास्ते यांची तपासणी न करताच त्यांना काही डॉक्टरांनी परत पाठवलं, मात्र त्याचा सिव्हिलच्या आवारातच मृत्यू झाला. या सदरच्या घटनेचा जबाबदार असणाऱ्या डॉक्टरांवरती कारवाई करावी, अन्यथा डॉक्टरकी सोडा म्हसरं बोडा असं आंदोलन दलित महासंघाच्या वतीनं करण्यात येईल, असा इशारा दलित महासंघाचे अध्यक्ष उत्तम मोहिते यांनी दिलाय.
च्या एका प्रकरणावरून दिसून आहे. त्यात खानापूर तालुक्यातील बहुजन समाजातील एक गस्ते नावाचा इसाम पंचवीस दहा दोन हजार सोळा रोजी सांगली सिव्हिल हॉस्पिटल येथे काही कारणास्तव आजारी आहेत म्हणून ॲडमिट झाले होते. त्यांना ॲडमिटही करून घेतलं होतं, पण डॉक्टरांनी त्यांची काही प्रकारची तपासणी व औषध उपचार पूर्ण न करताच त्यांना काल दोन अकरा दोन हजार सोळा रोजी मनमानीपणाने डिस्चार्ज करण्यात आला व त्यांना ते जात नाही, मी आजारी आहे, माझ्यावर उपचार करा असं म्हणत असता सुद्धा त्यांना सिव्हिलमधून ढकलून बाहेर काढले. ते गावी जाण्याची सुद्धा त्यांच्या अंगात ताकद नव्हती, ते त्याच ठिकाणी बसून राहिले आणि बर्नच्या वार्डासमोर रात्री तीन तारखेला झोपी गेले असता त्या ते मृत्युमुखी पडले. तर ह्या मृत्युमुखी पडलेल्या गस्ते यांच्या मृत्यूस डॉक्टर लोकांना, बोगस डॉक्टरांना जबाबदार धरण्यात यावे व सिव्हिलचे डीन यांना जबाबदार धरण्यात यावे असे दलित महासंघाने आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेले आहे. येत्या आठ दिवसात जर यांना सदर डॉक्टरांच्यावर व डीनच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा व डॉक्टरांना सेवेतून बडतर्फ करावा अशी मागणी दलित महासंघाची आहे. येत्या आठ दिवसात जर सदरची कारवाई न झाल्यास दलित महासंघ सिव्हिल हॉस्पिटलच्या समोर मसरबोड आंदोलन घेणार असा मी दलित महासंघातर्फे इशारा देतो.